बाकीची पोरं भावावानी. बाकीची पोरं भावावानी.
Scanning, scanning, please take up. ए दादा, झूम कर, झूम कर. खराब झालेली झाडं घे फोटोमध्ये. स्कॅनिंग कर. हे बघा, या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर या समोरच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आपण ड्रोन टेक्निकलना हे बघत आहोत, त्याची स्कॅनिंग करत आहोत. तर ड्रोन टेक्निकनं स्कॅनिंग करत असताना काही गोष्टी आपल्याकडं लक्षपूर्वक आपण बघण्यासारख्या आहेत. प्लॉट जरी छोटा असला तरी पण आपण आज नवीन ड्रोन घेतला. आपल्या मोबाईलला क्लॅरिटी जरी नसली परंतु आपल्या ड्रोनला आपण मोबाईल फिट केलेला आहे आणि जवळपास आपण जास्त हायटेड घेतलेला नाही तो, त्याच्यामुळे आपण थोडंसं झूम करून बघूया. जवळपास आपला मोबाईल जरी म्हणजे क्लॅरिटी जरी खराब असेल तरी पण तो चांगल्या प्रकारे झूम करतो. थोडंसं का अंदाज दिसेल तुम्हाला, परंतु थोडंसं बघितलं एक समोर तुम्हाला एक मोठाले झाडं दिसतील, ती सुद्धा आपण आता स्कॅन करून करणार आहोत. आपण मोबाईल पूर्णतः तर बघा समोर एक मकाचा प्लॉट आहे, तर आपण आता बघूया.
शेतकरी मित्रांनो, सदरील जी ही मका जी आहे तर ते एक महिना झाला याला लागवड करून आणि अशा प्रकारे आहे. पूर्णतः ठिबक सिंचनवरती ही मका आहे. आपण जर याचा जर विचार जर केला तर हे दोन फूट अंतर मधामध्ये आहे. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो, थोडीशी क्लॅरिटी खराब येईल, परंतु एक नक्की चांगल्या प्रकारचे तुम्हाला दिसेल. बघा, त्या मधामध्ये दोन फुटाचं अंतर आहे. थोडीशी आळी याच्यावरती पडलेली आहे, परंतु आता याच्यावरती आळीचा सुद्धा कंट्रोल भेटलेला आहे आणि आळीचा कंट्रोल भेटल्याच्या नंतर आता चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि एक महिन्यामध्ये तिची चांगली कंडिशन झालेली आहे. जवळपास या तीन बॅग आहेत. याच्या आपण कोणते बॅग लावलेले आहेत, काय लावलेलं आहे याचा सुद्धा व्हिडिओ आपण याच्या ऑलरेडी आपल्या अकाउंटला टाकलेला आहे. आपल्या प्लेलिस्टमध्ये आपण जाऊन पूर्ण मक्याची व्हिडिओ पूर्णतः बघू शकता. परंतु एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आता उन्हाळ्यामध्ये जवळपास आमचा जर एरिया जर बघितला तर एका पाणी कमी असलेला एरिया आहे, परंतु एक चांगल्या प्रकारचं नियोजन आपण जर ठेवलं तर आपण कोणतीही पिकं केव्हाही घेऊ शकतो. याच्यात कसलंच दुमत नाही आहे, कारण की ठिबक सिंचनवरती असल्यामुळं एक दोन तीन तास जरी मोटर याच्यावरती चालली तर जवळपास ह्या बॅग बघू म्हणजे तुम्हाला एक पूर्णतः थोडंसं का चांगल्या प्रकारे झूम करून दाखवतोय मी. बघा, आता हा जर बघितलं तर इथं पूर्णतः हा प्लॉट आहे. त्याच्या पलीकडे सुद्धा एक मकाचं क्षेत्र होतं जिथं आपण एकच बॅग लावलेली होती. तुम्हाला थोडंसं ते मका जी लावलेली आहे त्याचं झूम करून थोडंसं दाखवतो, मग अंधक येईल परंतु लक्षात येईल तुमच्या. बघा, या साईडला एक मकाची लागवड केलेली आहे. आता ही मकाची लागवड करत असताना ती मका निघलेली आहे. जवळपास त्या एक एकर क्षेत्रावरती कमीत कमी त्या ठिकाणी टार्गेट ठेवलेलं आहे पंचेचाळीस क्विंटलचं आणि पंचेचाळीस क्विंटलचं टार्गेट हे शंभर टक्के निघेल, कारण की आता मकाचे कणसं फोडणे झालेले आहे आणि त्याच्यामुळं आपण जर जर बारकाईने जर निरीक्षण शेतीमध्ये जर केलं तर आपल्याला त्याचा मोठा फायदा होतो आणि फायदा जर होत असेल तर आपण करायला काहीच हरकत हरकत नाही. कारण की या ठिकाणी आपण जर हे मकाचा जर सध्याचा प्लॉट जर बघितला आपण जर बघितलं तर याच्या अगोदर कापूस होती, म्हणजे कापूस होता. आणि कापूस असताना या ठिकाणी जवळपास कापूस विक्रीला नाही, हे केलेला नाही आहे, विकलेला नाही आहे, परंतु एक अंदाजे जरी सांगायचं झालं तर जवळपास म्हणजे कापूस काय आहे मोजून टाकलेला नाही, त्याच्यामुळं एका जवळपास या ठिकाणी तीन बॅग होत्या आणि तीन बॅगला जवळजवळ एक एकतीस ते बत्तीस क्विंटल कापूस झाला असेल. मागे पुढं होऊ शकतं, सरासरी अंदाज आहे, कारण की अंदाज हा अंदाज असतो. जसा हवामानाचा अंदाज असतो तसाच हाही अंदाज समजून घ्यायचा. तेवढा भरेल ना भरेल ती गॅरंटी नाही आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मकाचं क्षेत्र या भागामध्ये आहे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तुम्हाला तर याच्या पलीकडे सुद्धा आणखी एक शेतकरी मित्राचे मका आहे. तिथं झूम करून दाखवायचं जर झालं तर पहिलेच तिकडे अंधक आहे आणि त्यात परत एक अंधक, पण तिकडे सुद्धा पाच बॅग मका एक जणांना. आता प्रयत्न करतोय मी, दिसला तर ठीक आहे, नसलं तर चालतंय. तुम्हाला दिसल असं नाही आहे, परंतु तुम्हाला एक मोठा लिंबाचं झाड दिसत असेल समोरच्या, त्याच्या समोर जे आहे तुम्हाला ते मकाचं आहे. हे बघा, आता आणखी परत एकदा झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, आता एक झूमवर जो फोटो आहे, एक फक्त झाडाचा फोटो घेतो मी झूमवरती. बघा, त्या झाडाच्या पलीकडे जे आहे तर तिथं पूर्णतः मका आहे. आणि ती मका जर तुम्ही जर म्हणजे आजच्या कंडिशनला जर तुम्ही जर खरोखर ती जर मका जर बघितली ना शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, कारण की ती मकाच नाही आहे, तर ते मकाच्या पलीकडेही फार मोठी गोष्ट आहे तिथं. म्हणजे एवढी मोठाले कणीस आहे त्या मक्याचे, दोन दोन कणीस आहेत. अंतर जे आहे तर ते त्यांनी तीन फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. नियोजन आपल्या अखत्यारीत नव्हतं ते, त्यांचं स्वतःचं नियोजन आहे. प्रत्येक गोष्टीला आपलंच आहे असं म्हणणं ना मी नाही आहे, परंतु त्यांचे जे नियोजन आहे ते खरोखरच चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. त्यांनी जे नियोजन केलं ते म्हणजे बाकीचे खतं औषधं त्यांनी आपण जे सोडले ते त्यांनी सोडलेले आहे. परंतु माझ्यापेक्षा सुद्धा त्यांना जवळपास म्हणजे माझ्या बॅगच्या हिशोबाने जर बघितलं तर माझ्या इकडं दोन बॅग आहेत, तिकडे त्यांचे पाच सहा बॅग आहेत. जर आपण जर विचार केला त्यांच्या हिशोब आपल्या हिशोबाने जर विचार केला तर जवळपास सहा बॅगच्या हिशोबाने जर तीन बॅगच्या जर हिशोबाने विचार जर केला तर त्यांना आपल्यापेक्षा तीन म्हणजे जवळपास दहा क्विंटल मका ही शिल्लक होणार आहे. म्हणजे त्यांचं खरोखर नियोजन चांगलं आहे. मकावर त्यांची आळी पडली नव्हती, त्यांनी सुद्धा ॲडव्हान्टा लावली होती. आपण जे पलीकडे जर लावलेले बॅग आहेत त्या पायोनीरच्या आहेत आणि एक जे आहे ती गोदरेजचे होते. म्हणजे अशा दोन प्रकारच्या बॅग आपण पलीकडच्या साईडला लावलेल्या होत्या, परंतु अलीकडच्या साईडला आपण पूर्णतः ॲडव्हान्टाचं केलेलं आहे आणि त्यांचे ॲडव्हान्टाचे कणीस बघूनच आपण इथं लावलेले आहेत. कारण की दादा रान भारी नाही आहे, रान हलकाच आहे. तुम्ही जर साईडला जर तुम्हाला मी दाखवलं तर तुम्ही म्हणसाल की खरोखर मुरमाचं जमीन आहे, एवढी काही भारी जमीन नाही. त्याच्यामुळं रानाचा विषय नाही आहे. रान हे म मध्यम स्वरूपाचं आहे, भारीही नाही आणि हलकंही नाही.
हा, तर खरोखर सांगतो, म्हणजे खोटं बोलणार नाही. हे जे रान आहे ते मध्यम स्वरूपाचं आहे, एवढं भारी रान नाही आहे. रानाचा जर हिशोब केला तर आमच्या भागाचे जे जमीन आहे ते शंभर टक्के हलक्या स्वरूपाचेच आहेत, मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या. आपण जर बघितलं तर समोर एक म्हणजे तुम्हाला आता काय संध्याकाळची वेळ आहे <clears throat> आणि ह्या संध्याकाळच्या वेळेमुळं तिकडल्या साईडला सूर्यप्रकाशाचं जे किरण आहे ते मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पडल्यामुळं तुम्हाला क्लिअरिटी दिसत नाही आहे. त्याच्यामुळं आपण त्यांना स्कॅन करू शकत नाही. परंतु याच्या पलीकडे एक ज्वारीचा प्लॉट आहे, त्या ज्वारीच्या प्लॉटच्या पलीकडे जमीन तुम्ही जर बघितली तर निश्चितच तुम्हाला समजेल की खरोखर ही जमीन किती हलक्या स्वरूपाची आहे. त्याच्यामुळं जमीन हलक्या स्वरूपाची आहे. इथं थोडंसं का आपण जर बघितलं तर थोड्याफार प्रमाणामध्ये हलकी भारी जमीन प्रत्येक ठिकाणी असते. तर आपण जर योग्य नियोजन जर केलं, ठिबकवरती आपलं जर असेल तर शंभर टक्के आपल्याला उत्पन्नामध्ये फायदा होतो. आणि हा उत्पन्नाचा फायदा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण योग्य नियोजन केलं पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर आमच्याकडं बऱ्याचदा ठिकाणी तर असा ऐकायला भेटतं की डुकरांचा त्रास खूप खूप आहे. तर आमच्या इकडं सुद्धा डुकरं येतात, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये आपण जर आजूबाजूला जर आमच्या इकडं काय करतात, मक्यासाठी म्हणजे कर्ण सोडत नाही, परंतु तारा रिकाम्या तारा बांधून ठेवलेल्या असतात. म्हणजे असा गैरसमज होतो डुकरांचा की याच्यामध्ये करंट असू शकतो आणि त्याच्यामुळे ते येत नाहीत. आता वानर वानरांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु वानर जे आहेत तर ते तुम्हाला एक सांगायचं झालं तर आता थोडंसं साईडला दाखवतो झूम करून. समोर बघा, आता तुम्हाला समोर जिकडं हे मोसंबीच्या प्लॉटच्या खाली जी जमीन आहे तर ती जर जमीन जर बघितली तर आता एक बघा, ही चिंच दिसते तुम्हाला, ही चिंच. आता या फोटो ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी चिंच दिसते, झूम करून परत एकदा दाखवतो, तर ह्या चिंचच्या ठिकाणी ही जी साईज आहे तर इकडं मोठ्या प्रमाणात वानरांचा त्रास आहे, परंतु इकडं रोडची साईज असल्यामुळं वानर सुद्धा येत नाहीत आणि त्याच्यामुळे नक्कीच इकडं वानरांचा त्रास नाही आहे. त्याच्यानंतर डुकरांचा आता ह्या रोड रोड साईडला नाही आहे, परंतु बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये आता ह्या बाजूला डाळिंबाचा प्लॉट आहे तर याच्यामध्ये सुद्धा अनेकदा डुकरं शिरतात, परंतु असा म्हणावा तेवढा त्रास आतापर्यंत तरी त्यांचा झालेला नाही आहे. जमीन हलक्या स्वरूपाची जमीन कोणी असं समजू नये की फारच भारी स्वरूपाची जमीन आहे, त्याच्यामुळे जमिनीचा विषयच नाही येत. आणि मका एक चांगल्या प्रकारची क्वालिटी आपण ठिबकवरती नियोजन केलं तर खरोखर निश्चित त्याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही, परंतु आपण ते नियोजन करताना कुठंतरी कमतरता आपल्याकडे भासली नाही पाहिजे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की नेमकं नियोजन करायचं तरी काय. शेतकरी मित्रांनो, आपण जर मका लागवडीच्या वेळेस एक चांगल्या प्रकारे जर डी ए पी जर समोर तासावरती किंवा आपण जर तासावरती पेरली तर आपल्याला नंतर जो खर्च आहे तो नक्कीच कमी होतो. कसा कमी होतो की जर नवीन जे ताट आहे, जर कोंब जो आहे, मोड जो आहे तो अतिशय स्ट्रॉंग निघतो आणि स्ट्रॉंग निघल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, की झाड शेवटपर्यंत त्याच कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. त्याच्यामुळे आपण जर सुरुवातीच्या काळामध्ये जर चांगल्या प्रकारे जर आपण जर त्याच्यावरती काम जर केलं, म्हणजे काय आपण जे म्हणतो की मूल जर चांगला असेल तर तो नंतर त्याची जी बॉडी असते किंवा ज्याचं जे बॉडी सेविंग असतं ते खूप चांगलं असतं. तर त्याच्यामुळंच सांगतोय की एक चांगल्या प्रकारे आपण जर नियंत्रण आळीवरती ठेवलं, आपण जर नियोजन प्रत्येक ठिकाणी जर व्यवस्थितपणा जर वापरला तर नक्कीच आपल्याला शेतकरी म्हणून त्याचा नक्कीच फायदा होतो आणि हा फायदा आपल्याला उत्पन्नामध्ये सुद्धा होतो. जवळपास एका बॅगला तुम्हाला सांगतो वीस क्विंटलचा ॲव्हरेज तुम्ही सहज आणू शकता. खूप मोठं काही करायची गरज नसते, कारण की आपण जर बघितलं तर एका बॅगला जर वीस क्विंटल जर आलं तर दोन बॅगला म्हणजे एका एकरमध्ये दोन बॅग बसतात, म्हणजे जवळपास चाळीस क्विंटलचा ॲव्हरेज. चाळीस क्विंटलचा जर ॲव्हरेज जर आपल्याला दोन हजाराचा जर भाव जर भेटला तर साडेतीन महिन्यामध्ये ऐंशी हजार रुपये आपल्याला रिकामे होतात आणि खर्च कमी आहे. आमच्या इकडे तुम्हाला सांगतो मी, जवळपास मका जर काढणीला आली तर नुसतं सेंड म्हणजे चाऱ्यासाठी शेंडे सगळेजण खुडून नेतात, नंतर जो खालील जो धांडा आहे तर तो सुद्धा नंतर चाऱ्यासाठी काढून घेऊन जातात, त्याच्यामुळे काढणीचा खर्च वाचतो. त्याच्यानंतर परत एकदा फक्त आपल्याला कणसं गोळा करायचा गरज भासते आणि कणसं आपण जर गोळा करून घेतले तर म्हणजे बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपल्याला त्याचा फायदा जाणवतो. मजूर कमी लागतो मका पिकामध्ये, बाकी काही असो मजूर जर आपली मजुराची बचत होते. त्यानंतर तीन महिन्याच्या आतमध्ये म्हणजे तीन साडेतीन महिन्यामध्ये पीक येणारं पीक आहे आणि जलद येणारं पीक असल्यामुळे कमी दिवसामध्ये पैसा मोकळा होतो. आपण जर एक विचार जर केला तर कापूस किती होतो आपल्याला एका एकामध्ये जर एका सरासरी जर आपण जर विचार केला, कापसाचा जर विचार केला तर तुम्हाला सांगतो मी जवळपास एका एकराला दहा क्विंटल जर कापूस जर झाला तर सत्तर क्विंटल कापूस होतो, सत्तर हजाराचा कापूस होतो. सत्तर हजाराचा कापूस जर आपण जर विचार केला तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये नाही नाही म्हणता म्हणता पंचवीस ते तीस हजार रुपये जरी खर्च पकडला आपण तर आपल्याला त्याच्यामध्ये जवळपास चाळीस हजार रुपये शिल्लक राहतात. परंतु आपण जर चांगल्या प्रकारे जर मकाचं जर नियोजन केलं, जर आपल्याला जर शंभर टक्के आपण चाळीस क्विंटलपर्यंत जर ॲव्हरेज नेलं तर तुम्हाला सांगतो मी, आपल्याला निश्चितच एक चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये प्रॉफिट भेटतं आणि हे प्रॉफिट एक चांगल्या प्रकारे आहे. आता जवळपास सांगायचं झालं तर ऐंशी हजार रुपयामध्ये आपल्याला तीस हजार रुपये जरी खर्च पकडला तरी आपण कापसापेक्षा बाहेर राहतो, पण तीस हजार रुपये मकाला खर्च येत नाही. कारण की आपण जर विचार केला तर मक्यामध्ये काय आहे, नांगरणी आहे. आपण नांगरणी जर बघितलं तर आमच्या इकडे सरासरी पंधराशे रुपये एकरांना भाव आहे. आपण त्याच्यामध्ये रोटर पण हाणलं, रोटरचा बाराशे रुपये भाव आहे, पंधराशे आणि बाराशे सत्तावीसशे रुपये. त्याच्यानंतर आपण जर सांगितलं, आपण आपल्या हिशोबाने तीन वेळेस डोस देतो, प्रत्येक डोसचा खर्च दोन हजार रुपये जरी पकडला तर सहा हजार रुपये होतात. सहा हजार आणि हे सत्तावीसशे रुपये म्हणजे जवळपास आठ हजार सातशे रुपये. आणि आपण जर तीन हजार दोन दोनच फवारण्या करतो, तीन हजार रुपये एक एकर दोन फवारण्याचा खर्च जरी पकडला तर जवळपास अकरा हजार सातशे रुपये. त्याच्यानंतर कोळपणी आणि काढणी याचे तीन हजार रुपये जरी खर्च पकडला तर चौदा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो एका एकरासाठी. तो पण आपण सरासरीमध्ये पकडला, कारण की एवढा खर्च म्हणजे एवढा हायेस्ट खर्च जात नाही. आता जवळपास आम्ही जो खर्च करतो तो जवळपास दहा ते बारा हजाराच्या आतमध्ये असतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करून आपण मका पिकवत नाही. त्याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो, आपण मक्याचं जर आपल्याला आपल्या भागामध्ये जर मुरघासाचे मुरघास जर बनवत असेल काही ठिकाणी तर आमच्या इकडे जवळपास सत्तावीसशे रुपये टन मुरघासाठी मका घेतली जाते. आणि सत्तावीसशे रुपये टन जर मका जर घेतली तर जवळपास एका एकरामध्ये चाळीस टन जरी मका जर निघाली, तशी ती जास्त निघते, पण आपण चाळीस टन जरी धरली तर चाळीस गुणिले सत्तावीस तर आपल्याला लक्षात येईल की जवळपास ऐंशी आणि सात दोन चौदा चौऱ्याण्णव हजार रुपये होतात. म्हणजे साधा लॉस आहे आपल्याला ती मका द्यायला पुरती, कारण की पूर्ण ताटाचं वजन असतं आणि ताटाचं वजन असल्यामुळे आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होतो.